नमस्कार, Homemaker recipe आपलं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे मसाला डाळ. आपण लहानपणी जे खारी डाळ त्याच पद्धतीची ही डाळ आपली तयार होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. याच्यासाठी मी एक वाटी मोठी गच्च भरून हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता ते स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे. हरभऱ्याची डाळ धुतल्यानंतर आपल्याला त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं. ह्याच्यात पाणी घातल्यानंतर आपल्याला पाव चमचा आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. खाण्याचा सोडा घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं. ह्याच्यात जर पाणी कमी पडलं तर आपल्याला थोडंसं मागणं घालायचं आहे, कारण डाळ फुगली की थोडंसं पाणी कमी होतं आहे. आणि हे आपल्याला 4 ते 5 तास भिजत घालायचे. आता 4-5 तासानंतर आपल्याला बघा ही डाळ अशी व्यवस्थित फुलून आलेली आहे. आता ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि ही डाळ 2 ते 3 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. जोपर्यंत ह्याचं आपल्याला वरचं गढूळ पाणी निघते तोपर्यंत आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 3 वेळा धुतल्यानंतर हे पाणी स्वच्छ निघून जाते. आता आपल्याला ह्याच्यातील पाणी आपल्याला सगळं निथळून काढायचं आहे. थोडंसं 5 मिनटं आपल्याला ह्याच्यात ठेवायचं आहे चाळणीत आणि पाणी सगळं निथळून झाल्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावर हे व्यवस्थित पसरून ठेवायचं आणि 1 ते 1.5 तास कमीत कमी आपल्याला हे सुकून द्यायचं आहे आपल्याला. जर आपल्याला लगेच करायचं असलं तर ह्याच्यावरचं पाणी आपण व्यवस्थित पुसून काढायचं कॉटनच्या कपड्याने आणि अर्धा तास फॅनखाली ठेवलं तरीसुद्धा चालेल. पण 1.5 तास सुकवल्यानंतर पाणी व्यवस्थित सुकून जाते आणि आपली डाळ तळण्यासाठी तयार होते. डाळ सुकेपर्यंत आपल्याला ह्याचा मसाला तयार करून घेऊया. ह्याच्यासाठी आता मी 2 चमचे बेडगी मिरची घेतलेली आहे. हे बघा, 2 चमचे बेडगी मिरची घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काळं मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा साधं मीठ आहे आणि 2 चमचे आपल्याला बडीशेप घेतलेले, कच्ची बडीशेप आहे आणि काळी मिरी 8 ते 9 घेतलेले. आता हे व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे. ह्याच्यात मी 5 ते 6 पुदिन्याची पानं घेतलेले आहे. पुदिन्याची पाने आपल्याला व्यवस्थित खरकसाची भाजून घ्यायचे, ज्याची पूड तयार होईल. आता हा सर्व मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि लाल तिखट वगैरे मिक्स करून आणि एकदा हलवून घेतला तरीसुद्धा चालेल. आता आपली डाळ 1.5 तासानंतर हे बघा सुकलेली आहे. आता आपण हे तळण्यासाठी घेऊया. आता कढईत तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यात मी ही डाळ टाकलेली आहे. डाळ टाकण्यापूर्वी तेल अगदी कडकडीत गरम झालं पाहिजे आणि गॅससुद्धा फुल फ्लेमवर ठेवायचा. डाळ तळून होईपर्यंत आपल्याला गॅस फुल ठेवायचा आहे, कारण व्यवस्थित डाळ तळून होते आणि कुरकुरीत डाळ होते एकदम. जर कमी गॅस केला तर डाळ व्यवस्थित तळली जात नाही आतपर्यंत, त्याच्यासाठी फुल गॅसवर ही डाळ आपल्याला तळून घ्यायची आहे.
एकूण डाळ तळण्यासाठी एक 7 मिनिटे वेळ किंवा त्याच्यापेक्षा कमी लागतो. आता डाळ आपल्याला तळली कशी ओळखायचं आहे की डाळ आपली जे तळून होते त्यावेळेला ही अगदी वरती तयार येते, तरंगते आणि हलकी होते. म्हणजे आपली डाळ तळून झालेली आहे. हे बघा, आपली आता सर्व डाळ तळून झालेले आहे, अगदी वरती आलेले आहे. आता ही आपल्याला झाऱ्याने काढून व्यवस्थित काढून घ्यायचे. दुसऱ्या एका मोदक पात्रात मी ही डाळ काढून घेतलेली आहे. म्हणजे ह्याच्यातलं थोडंसं तेल असेल तर ते निघून जाईल पटकन. आता दुसरी बॅच टाकलेली आहे. दुसरी बॅच टाकल्यानंतर ही आपली डाळ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला एका ताटात काढून घ्यायची आणि त्याच्यावर आपल्याला मसाला टाकायचा आहे. आपली ही 2 भागात डाळ आपण तळून घेतलेली आहे, त्याच्यामुळे मी सर्व मसाला एकदम नाही टाकणार, तर आपल्याला जेवढा लागेल तेवढाच मसाला टाकायचा आहे. अगदी 3 चमचे टाकलेले आहे, जर तुम्हाला हवा असेल तर आणखी थोडासा टाकला तरी चालेल. आणि आपल्याला जरा डाळ टेस्ट करून घ्यायची, कमी जास्त मसाला आहे का त्यानुसार आपण मसाला टाकून घ्यायचा. दुसरी डाळ तळलेली, पहिली डाळ दुसऱ्या डिशमध्ये काढून घ्यायची आणि राहिलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. सर्व मसाला टाकायचा नाही, गरजेनुसार लागेल तेवढाच मसाला टाकायचा आहे. आणि मसाला टाकल्यानंतर तो मिक्स झाल्यानंतर आपल्याला ही दुसरीसुद्धा डाळ पण ह्याच्यात मिक्स केलेले, म्हणजे डाळीचा सर्व मसाला एकसारखा लागेल. ही बघा डाळ आतपर्यंत अशी तळून निघालेले आणि ह्याचे एकदम असे बारीक बारीक तुकडे होतात, म्हणजे डाळ आपली व्यवस्थित कुरकुरीत झालेली. ही आपली मसाला डाळ तयार झालेली, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत आणि कमी तेलकट. घरच्या घरी आपली मसाला डाळ तयार झालेली आहे. हा मसाला थोडा आपला शिल्लक राहिलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या Homemaker recipeला Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.